कांदा आपण प्राईस स्टेबिलायझेशन फंडमधनं नाफेडच्या माध्यमातून विकत घेतला होता आणि आपला अजूनही पाठपुरावा चालू आहे की वीस टक्के जो शुल्क आहे हा सुद्धा कसा रद्द व्हावा आणि आपल्या शेतकऱ्यांना भाव मिळावा.
जे आहेत हे ते जे म्हणतात दोन हजार, हे जे आहे सर्रास नाही आहेत. काही ठिकाणी जे क्वचित दोन हजार मिळतात, नाही तर सहाशे, सातशे, आठशे, नऊशे रुपये भावाने जात आहेत. पंधराशे रुपये तर खर्च आहे क्विंटल मागे, आणि तो त्याच्या खाली आता भाव पंधराशे रुपये क्विंटलला तुम्ही फायदा देणार की नाही? माझा खर्च झालेला एखाद्या वस्तूवर खर्च पंधराशे रुपये, तर मला दोन पैसे तुम्ही फायदा देणार की नाही? म्हणून तो साडे बावीसशेचा मिनिमम असला पाहिजे. ती जी आहे ती आधारभूत किंमत ही कायमस्वरूपी ठरवली पाहिजे. तुम्ही जो म्हणता मला मान्य आहे की शहर आणि ग्राम ग्रामीण याचा जो आहे आपल्याला समतोल साधायचा, म्हणून मी तुम्हाला एक कोष्टक दिलं की जो आहे तीन हजार रुपयेपर्यंत जे आहे तुम्ही निर्बंध लावू नका. त्याच्यावरती तीन ते चार पर्यंत गेला तुम्ही एक्सपोर्ट प्राइस काय तो आहे मिनिमम तो लावा, चार हजार ते पाच हजार ड्युटी लावा, पुढे काय लावा ना, नंतर बंद करा, सहा हजार झाले तर बंद करा, निर्यात नाही. परंतु एकदम सातशे ना आठशे रुपये तुम्ही जे म्हणता ना नाफेड नाफेड नाफेड, ते नाफेड स्वतः खरेदी करत नाही, ते कंपन्यांच्या ज्या आहेत त्यांना नेमतात आणि ते कंपन्या ठरलेल्या लोक आहेत आणि त्या कंपन्या तिकडे शेतात जाऊन सातशे आठशे नऊशे रुपयाने कसे तरी घेतात, पण सोडून जाईल म्हणून लोक लोक विकतात आणि नंतर ते ठेवतात आणि मग भाव वाढल्यानंतर आणि तोच कांदा जो आहे नंतर नाफेड सुद्धा विकत घेतो. अध्यक्ष महोदय, खाली फार अंधाधुंद चाललेले आहे अध्यक्ष महोदय, आणि म्हणून आज शेतकरी जे आहेत पाण्याच्या टाकीवर चढले. माझी जे आहे उपमुख्यमंत्री जे बसलेले आहेत
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यांना मी विनंती करतो आहे की आपण अनेक वेळेला अनेक प्रश्न घेऊन जे आहेत भारत सरकारकडे जाता आणि प्रश्न सोडवता, ही आनंदाची गोष्ट आहे. पण मग या कांद्याचा प्रश्न सुद्धा कायमचा मार्गी लावण्यासाठी मी जे काही सांगितलं त्याप्रमाणे आधारभूत किंमत साडे बावीसशे रुपये आणि त्याच्यानंतर जर वाढत गेली तर टप्प्या टप्प्यानं जे आहे तुम्हाला जे इतर निर्बंध लावता येतील. एक लक्षात घ्या, खर्चाच्या पेक्षा तुम्ही अर्धा आम्हाला फायदा देणार की नाही शेतकऱ्याला? काय दोन हजार रुपये म्हणून तुम्ही सांगणार, दोन हजार रुपये नाही येतो, सातशे आठशे हजार दीड हजार पर्यंत चालतो. खर्चच माझा दीड हजार रुपये आहे, त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस, त्याच्यामध्ये आणखीन काहीतरी भानगडी आणि त्याच्यामुळे जे आहे आणखी नुकसान. अध्यक्ष महोदय, भारत सरकारकडे जाऊन ताबडतोब याचा तुम्ही जो आहे निपटारा करणार की नाही या प्रश्नाचा कायमस्वरूपी हा प्रश्न आहे आमच्या मतदारसंघात. राज्यातले चार पाच जिल्हे जे आहेत ग्रासलेले आहेत या सगळ्या प्रश्नांना.
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य भुजबळ साहेब जे मांडतात ते पोटतिडकीने मांडतात ते खऱ्या अर्थाने आपला हा जो कांद्याचा प्रश्न आहे याच्यामधनं कायमस्वरूपी मार्ग निघाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी मान्य भुजबळ साहेबांनी जी मागणी केली, आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर केंद्राच्या केंद्राकडे जाऊन आपले जे का कांदे उत्पादक शेतकरी यांचे जे लोकप्रतिनिधी यायला तयार असतील यांना सगळ्यांना घेऊन पहिले आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एक त्याच्यामधला एक स्ट्रॅटेजी तयार करू, एक प्लॅन तयार करू आणि केंद्र सरकारकडे जाऊन आपल्याला कायमस्वरूपी याच्यामधनं मार्ग काढण्यासाठी एक बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल.